गावात ड्रोन उडतायत, माणसं हातात काठ्या, बांबू किंवा टोकदार वस्तू घेऊन फिरतायत. रात्री झोपताना माणसं दहा वेळा कडी लावली आहे का नाही हे चेक करतायत आणि जेव्हा केव्हा डोळा उघडेल तेव्हा आपल्या घरातली माणसं आणि लेकरं सुरक्षित आहेत की नाहीत हे बघतायत. ही भीती चोरांमुळे नाहीये, ही भीती दरोडेखोरांमुळे नाहीये, ही भीती एकाच नाही तीस गावांमध्ये आहे. ही भीती आहे प्राण्यांमुळं, ही भीती आहे लांडग्यांमुळं. स्पेसिफिक सांगायचं झालं तर नरभक्षक लांडग्यांमुळं. उत्तर प्रदेशमधल्या बहराईच जिल्ह्यातल्या महासी तहसीलमध्ये लांडग्यांनी धुमाकूळ घातल्याची भीती आहे, कारण मागच्या दोन महिन्यात या गावांमध्ये मिळून दहा जणांचे जीव गेलेत. लोक रात्री घराबाहेर पडत नाहीयेत, दिवसाही भीतीचं सावट आहे, कारण लोकांच्या मते हे जीव लांडग्यांनी घेतलेत. या लांडग्यांना पकडण्यासाठी थर्मल कॅमेरे, ड्रोन, पोलीस, वनरक्षक, एक्सपर्ट्स असा जवळपास पाचशे जणांचा फौजफाटा आहे. ठिकठिकाणी ट्रॅप आहेत. पाच लांडग्यांना पकडण्यात यशही आलंय, पण तरीही भीतीचं सावट काही कमी झालेलं नाही. या लांडग्यांना पकडण्यासाठी सुरू असलेलं ऑपरेशन अजूनही पूर्ण झालेलं नाही, कारण अजूनही alpha wolf ला पकडणं बाकी आहे. पण मागच्या दोन महिन्यात या लांडग्यांची दहशत कशी पसरली, लांडगे नक्की आहेत किती, हे खरंच लांडगे आहेत की अजून काही, ऑपरेशन भेडियामध्ये नेमकं काय सुरू आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. उत्तर प्रदेशमधल्या बहराईच जिल्ह्यातला महासी तालुका, या तालुक्यात दोनशे पस्तीस गावं येतात. यातल्या पंचवीस ते तीस गावात मागच्या दोन महिन्यांपासून या सहा लांडग्यांची भीती आहे. सतरा जुलैला या लांडग्यांनी बहराईच जिल्ह्यातल्या सिकंदरपूरमध्ये पहिली शिकार केली. लांडग्यांनी एका महिन्याच्या बाळाला घरातून उचलून नेलं. पहिल्या हल्ल्यानंतर दहा दिवसांनी म्हणजेच सत्तावीस जुलैला दुसरा हल्ला झाला. नकवा गावात दोन वर्षांची मुलगी आपल्या घराबाहेर आईसोबत झोपली होती. त्यावेळी हळूच आलेल्या लांडग्यांनी चिमुकलीला आईच्या कुशीतून उचलून नेलं. दोन तासांनी एका ऊसाच्या शेतात या मुलीचा मृतदेह सापडला. यानंतर हल्ले वाढतच गेले. चार ऑगस्टला सिसाई चोरामणी गावात सात वर्षांच्या मुलावर हल्ला झाला. हा मुलगा आपल्या घरात झोपला होता. त्यावेळी लांडग्यांनी घरात प्रवेश केला आणि मुलाच्या मानेला पकडून त्याला फरफटत नेलं. याचाही मृतदेह सापडला. सव्वीस ऑगस्टला रायपूर गावात अशीच घटना घडली. आईजवळ झोपलेल्या पाच वर्षांच्या मुलावर लांडग्यांनी हल्ला केला, त्याला अलगदपणे उचलून नेलं. बघता बघता मृत्यूचा आकडा दहावर पोचलाय आणि हल्ला झालेल्यांची संख्या चाळीसच्या जवळपास आहे. शेवटचे हल्ले झालेत बुधवारी अकरा सप्टेंबरला. पण हे हल्ले फक्त लहान मुलांवर होत आहेत का? तर नाही. या लांडग्यांनी जे दहा जीव घेतलेत त्यात नऊ चिमुरडे आहेत तर एक प्रौढ महिला आहे. तर हल्ला करताना या लांडग्यांनी ना वय बघितलंय आणि ना माणसांची ताकद, त्यांनी बघितली ती फक्त स्वतःची भूक. जखमी लोकांवर बहराईच जिल्हा रुग्णालयासह इतरही वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काहींची स्थिती गंभीर असल्याचंही सांगण्यात येतंय. दहा सप्टेंबरला गावकऱ्यांनी एका लांडग्याला पकडलं होतं. ही नरभक्षक मादी असल्याचं सांगण्यात आलं. या लांडग्यांचा शोध घेण्यासाठी फिरणाऱ्या ड्रोनमध्ये हा सहा लांडग्यांचा कळप असल्याचं दिसून आलं होतं आणि सिसाई चुरामणीमध्ये सापडलेली मादी ही पकडण्यात आलेला पाचवा प्राणी होती. या मादीला पकडल्यानंतर लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण बुधवारीच रायपूरच्या कोरियन टेपरा गावात पुष्पादेवी नावाच्या महिलेवर हल्ला झाला. झोपताना त्यांनी आपल्या घराचा दरवाजा बंद केला होता, पण रात्री त्यांच्या मुलानं दाराची कडी उघडली. रात्री दहाच्या आसपास एक लांडगा घरात शिरला आणि पुष्पादेवी यांच्या गळ्याचा चावा घेतला. पुष्पादेवी यांच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून घरातले लोक धावत आले आणि लांडग्यानं पळ काढला. भीती कायम राहिली. लांडग्यांचे लोकांवर हल्ले सुरू असताना उत्तर प्रदेश सरकार आणि जिल्हा प्रशासनाकडून operation bhediya राबवलं जात आहे. आतापर्यंत पाच नरभक्षक लांडग्यांना पकडण्यात यश आले. या लांडग्यांना पकडण्यासाठी वन विभागानं एकशे पासष्ट कर्मचाऱ्यांसह अठरा शूटर्सला तैनात केलंय. मोठ्या प्रमाणावर पोलीस अधिकारी तैनात आहेत. लांडग्यांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवलं जातंय. त्यासाठी महासी तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी थर्मल कॅमेरे बसवण्यात आलेत. ड्रोन आणि स्नॅप कॅमेऱ्यांच्या मदतीनं लांडग्यांचा शोध घेतला जातोय. ठिकठिकाणी ट्रॅप लावण्यात आलेत. जिल्हा प्रशासन आणि वन विभागानं गावात सोलर आणि हायमास्ट लाईट म्हणजे क्रिकेटच्या स्टेडियममध्ये असतात तसले लाईट्स लावलेत. पण या नरभक्षक टोळीचा म्होरक्या म्हणजे alpha wolf अजूनही सापडलेला नाही. आता सिसाई चुरामणीमध्ये जी मादी सापडली ती वन विभागाला नाही तर ग्रामस्थांना सापडली, ते सुद्धा त्यांच्या पारंपरिक हाका पद्धतीनं. या ग्रामस्थांनी एका शेतात बकरी बांधून ठेवली. ही मादी लांडगा तिथं आली, बकरीचा फडशा पाडला आणि निघाली. तसं या लोकांनी शेताला तिन्ही बाजूंनी जाळ्या लावून बंद केलं. एका बाजूनं लोकांनी मानवी साखळी केली आणि एक एक पाऊल या लांडग्याच्या दिशेनं टाकत राहिले, मोठ्यानं हाका मारत राहिले. त्यामुळे लांडगाच माणसांच्या दिशेनं आला आणि मोठ्या संख्येत लोक असल्यानं त्यांनी या लांडग्यालाच पकडलं. पण तरीही एक लांडगा मोकाट असल्यानं लोकांमधली भीती संपलेली नाही. पण हे सहा लांडगेच आहेत की नाहीत याबद्दलही शंका आहे. एक्सपर्ट्सनं हे लांडगे असू शकतात असं सांगितलं आहेच, पण सोबतच हा लांडगा आणि कुत्रा यांच्या संकरामधून तयार झालेला प्राणी असू शकतो अशी शंका उपस्थित केली आहे. एक्सपर्ट्सच्या मते जर हा संकर होऊन तयार झालेला प्राणी असेल तर तो लांडग्यांपेक्षा जास्त खतरनाक असू शकतो. याच्या दातांचे आणि पायांचे ठसे लांडग्यासारखे दिसू शकतात, पण सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे अनेकदा हा प्राणी सेम कुत्र्यासारखा दिसतो. त्यामुळे जंगली कुत्र्यांमध्ये हा प्राणी मिसळला तर लांडगा म्हणून त्याला ओळखणं अवघड जाऊ शकतं.
साहजिकच हा राहिलेला सहावा लांडगा डोळ्यांसमोर असला तरी पकडला जाणार नाही याची भीती आहे. सोबतच वन्यजीव एक्सपर्ट्सनं हे काम एकाच प्राण्याचं असू शकतं अशी शक्यता वर्तवली आहे. कारण लांडगे जेव्हा शिकार करतात तेव्हा ते कळपानं शिकार करतात, पण इथं हल्ला होताना एक एकटे लांडगे लोकांना दिसले. जे मृतदेह सापडले त्यांच्यावर जखमा होत्या, पण टोळीनं हल्ला केल्याप्रमाणे त्यांचे लचके तोडलेले नव्हते. त्यामुळेच हे सगळं एकाच प्राण्याचं काम असावं असा संशय व्यक्त केला जातोय. त्यात आतापर्यंत पाच लांडगे सापडले आहेत. प्रत्येक वेळी लांडगा सापडला की आता हल्ला होणार नाही असा दावा केला गेला, पण लांडग्यांचे हल्ले थांबलेच नाहीत. त्यामुळं भलत्याच लांडग्यांना पकडून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीकाही होत आहे. पण या भागात लांडगे आले कुठून असतील? तर बहराईच जिल्हा उत्तर प्रदेशच्या पश्चिम भागात येतो. जिल्ह्याच्या आसपास जंगल आहे, नद्या आहेत. या भागात शिवालिक हिल्स, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि घाघरा नदी क्षेत्रांचा समावेश होतो. या जंगलातली अन्नाची साधनं कमी झाल्यामुळं लांडगे मानवी वस्त्यांकडे आकर्षित होतात. घाघरा नदीच्या परिसरात पाणी स्रोत उपलब्ध असले तरी नदीच्या बदललेल्या प्रवाहामुळे जंगलातल्या काही भागात अन्नाची कमतरता वाढू लागली आहे आणि जंगलाच्या वातावरणातले बदल हे पण या घुसखोरीचं कारण असू शकतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तरीही महत्त्वाचा प्रश्न हा आहे की बहराईचमधले लांडगे नरभक्षक का झाले असतील? तर तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार लांडगा हा हुशार प्राणी असतो. आपला प्रतिकार करण्याची ताकद नसणाऱ्या लहान मुलांनाच ते टार्गेट करतात. महिला बेसावध असताना त्यांच्यावर हल्ला करतात. पण भारतीय लांडगे माणसावर हल्ला करण्यासाठी ओळखले जात नाहीत. पण जंगलावर होणारा अतिक्रमण, हल्ल्यांनंतर लांडग्यांना पकडण्यासाठी आक्रमक झालेले लोक, लोकांकडून होणारे हल्ले यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी हे लांडगे आक्रमक होऊन माणसांवरच हल्ला करू शकतात असं सांगितलं जातंय. लांडग्यांना एकदा मानवी रक्ताची आणि मांसाची सवय लागली की ते माणसाची शिकार करत राहतात असंही काही तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं सहावा लांडगा पकडला जात नाही तोवर operation bhediya संपणार नाही आणि लोकांमधली भीतीही. यात एक इंटरेस्टिंग किस्साही आहे. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्येही उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात काही मृत्यू झाले होते. लांडग्यांच्या किंवा वेअरवुल्फच्या हल्ल्यात झाले असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. पण जेव्हा तज्ज्ञांनी तपास केला तेव्हा हे स्पष्ट झालं हे हल्ले माणसांनीच केले होते. आपल्या जुन्या वादाचं उत्तर देण्यामधून, जुने वाद कायमचे शांत करण्यामधून. यावेळी काही मृत्यू हे लांडग्यांच्या हल्ल्यात झाले होते, पण तेव्हाही लांडग्यांची कुठली टोळी नव्हती, तर फक्त एकाच लांडग्यानं कहर केला होता. विशेष म्हणजे ज्यांचे मृत्यू लांडग्यांच्या हल्ल्यात झाले नव्हते त्यांनी हेच कारण पुढे केलं, कारण लांडग्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबाला सरकारी मदत मिळणार होती. आता सत्तावीस वर्षांनी उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग हादरलाय. कारण पुन्हा लांडग्यांचं आहे, भीती पुन्हा लांडग्यांची आहे. शंका हा एक लांडगा आहे की कळप याच्यावर आहे, शंका हा लांडगा आहे की संकरित कुत्रा याच्यावर आहे, आणि इतिहास बघता शंका माणसांवरही आहे. operation bhediya कितीही जोरात सुरू असलं तरीही.